नमस्कार मित्रांनो, सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना ज्यावेळेस पंधरा ऑगस्ट येतो त्यावेळेस सर्वांना भारत सगळीकडे जेव्हा भारताचा झेंडा आपण पाहतो त्यावेळेस एक आनंद किंवा एक प्रेम निर्माण होतं आपल्या मनामध्ये. आपल्या पूर्वजांनी या तिरंग्यासाठी आणि या ह्याच्यासाठी, या स्वातंत्र्यासाठी जो संघर्ष केला आहे तो आपल्या डोळ्यासमोर बऱ्याचदा उभे राहतो उभा राहतो. आणि एवढंच नाही तर जेव्हा आपण त्याची गाणे ऐकतो तेव्हा आपल्यातही एक स्फुरण चढते की भारताला जे आता आपण दोन हजार सत्तेचाळीसला महासत्ता किंवा डेव्हलप्ड नेशन बनवायचा आपण संकल्प घेतलेला आहे त्याकडे नक्कीच पाऊल उचलण्यासाठी आपण प्रोत्साहित होतो.
हो, जेव्हा जेव्हा तिरंगा फडकताना दिसतो, ती गाणी आपण ऐकतो किंवा त्या स्वातंत्र्यवीरांच्या कथा ऐकतो, तेव्हा आपल्याला नक्कीच प्रेरणा तर मिळतेच आणि आपणही काहीतरी केलं पाहिजे अशी एक प्रकारची जाणीव आपल्याला होते.
तर मिलिंद जोशी यांनी असंच होतं ना तुलाही या त्यांच्या काव्यसंग्रहामध्ये तिरंगा या विषयावर एक सुंदर कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे तिरंगा. उठे एक उन्माद दाही दिशांनी, उठे एक उन्माद दाही दिशांनी, जसे पावले भंग आभाळ रे, जसे पावले भंग आभाळ रे. जणू आज स्पर्धाच रंगांधळ्यांची, जणू आज स्पर्धाच रंगांधळ्यांची, तिरंग्या तुझे रंग सांभाळ रे, तिरंग्या तुझे रंग सांभाळ रे. फिरू दे तुझे चक्र आता नव्याने, फिरू दे तुझे चक्र आता नव्याने, कळू दे पुन्हा अर्थ शांतीतला, कळू दे पुन्हा अर्थ शांतीतला. मिळो मानसाला जिणे मानसाचे, मिळो माणसाला जिणे मानसाचे, न होवो कुणाचीच आबाळ रे, न होवो कुणाचीच आबाळ रे, तिरंग्या तुझे रंग सांभाळ रे. खूपच सुंदर लिहिलं त्यांनी.
वा, खूप सुंदर कविता होती. तर दुसरी कविता वाचते पंधरा ऑगस्ट नावाची, अशोक बागवे यांची. पंधरा ऑगस्ट. आज पंधरा ऑगस्ट, सर्वत्र सामसूम, सर्व हृदयात आलबेल. आज पंधरा ऑगस्ट, सर्वत्र सामसूम, सर्व हृदयात आलबेल, सर्व मनाची कवाडं बंद आणि बंद धमन्या, बंद सर्वत्र वाटा, वाटांवर ट्रॅफिक थिजलेलं, थिजलेलं सर्वत्र शेवाळ, आणि तरंगत जातायत माणसं कुठंतरी, आणि तरंगत जातायत माणसं कुठंतरी. प्रत्येकाच्या आत एक निमूट स्वातंत्र्य दबा धरून बसलेलं. आज पंधरा ऑगस्ट आहे हे वारंवार मीच मला सांगतोय. आज पंधरा ऑगस्ट आहे हे वारंवार मीच मला सांगतोय. एक रबरी स्टॅम्प करून त्याचा शिक्का मारावासा वाटतोय प्रत्येक शरीराच्या प्रत्येक अवयवावर की आज पंधरा ऑगस्ट.
लहरतात झेंडे पिचके, लहरतीये हवा कुबट, लहरतायत झेंडे पिचके प्रत्येक शरीराच्या प्रत्येक अवयवावर की आज पंधरा ऑगस्ट. लहरतायत झेंडे पिचके, लहरतीये हवा कुबट, लहरतायत झेंडे पिचके, लहरतीये हवा कुबट आणि कुबड्यासारखे व्यवहार चालतायत जिथं तिथं. गोंगावतायत करणे जागोजाग लाऊडस्पीकर गाणी, गोंगावतायत करणे जागोजाग लाऊडस्पीकर गाणी आणि तळवे वळतायत आपोआप बधीर कानांपाशी. आज पंधरा ऑगस्ट. आज कोणीच कसं गदगदून येत नाही. आज पंधरा ऑगस्ट, आज कोणीच कसं गदगदून येत नाही. आतल्या देठापासून हलत का नाही? हा बेहोश होत नाही कोणीच? का बेहोश होत नाही कोणीच? भडकावून देत नाही थोबाडात दुसऱ्याच्या. नाचत नाही कोणीच की गदागदा डोकं हलवत येत नाही मर्याई. अंगात येत नाही कोणाच्या. सर्व कसं प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये गुरफटलेलं गच्च. सर्व कसं प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये गुरफटलेलं गच्च. गेंगाणे डोळे, रुखे ओठ, विफल हात. हातोहात निसटून जातोय दिवस जो कधी काळी होता सुवर्णाक्षरांनी लिहिण्याजोगा. हातोहात निसटून जातोय दिवस जो कधी काळी होता सुवर्णाक्षरांनी लिहिण्याजोगा. स्वातंत्र्य माझ्या डोळ्यांसमोरून पराभूत योद्ध्यांसारखं मान खाली घालून निमूट चाललंय. मला एकाच वेळी माझी आणि त्याची कीव येते. स्वातंत्र्य माझ्या डोळ्यांसमोरून पराभूत योद्ध्यांसारखं मान खाली घालून निमूट चाललंय. मला एकाच वेळी माझी आणि त्याची कीव येते. आज कोरड कोरडे आकाश, आज कोरड कोरडे आकाश, एक टिपूसी नाही डोळ्यात. आज पंधरा ऑगस्ट आहे.
वा, एकदमच खूप छान लिहिलंय बागवेंनी.
हो, आपल्याला हेलावून टाकणारी कविता आहे की केवढं केलं होतं आपल्या पूर्वजांनी हे स्वातंत्र्य आणण्यासाठी. आपण आपण खरंच त्यांच्या कष्टांच्या, त्यांच्या या सगळ्या स्वप्नांच्या, अपेक्षांच्या समोर खरे उतरलो आहोत का? हा प्रश्न कधी कधी आपण आपल्या सर्वांनाच विचारायला हवा. तर तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींबद्दल? तुम्ही कसा साजरा करत आला आहात आणि आता काय आपल्याला बदल करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं? ते वेचलेली फुलेच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजेसच्या माध्यमातून नक्की सांगा. वंदे मातरम.
वंदे मातरम.